रस्ते कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे सोलापूर पुणे महामार्गावर अपघाताचे सत्र सुरूच. पद्मशाली समाजाचे नेते श्रीनिवास संगा यांच्या वाहनाचा भीषण अपघात. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. अखिल भारतीय पद्मशाली युवजन संगम राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे एम एच तेरा ई एफ तेरा तेरा या फॉर्च्युनर चारचाकी वाहनातून मंगळवारी मुंबईवरून सोलापूरला येत असताना रात्री पावणे एक वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर चिखली या गावाजवळ त्यांच्या वाहनाचा भीषण अपघात. या अपघातात एवढा भयानक होता की चारचाकी वाहनाचे चेंदामेंदा झाले आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. भाजपचे युवा नेते श्रीनिवास संगा हे किरकोळ जखमी झाले आहेत. एवढेच नव्हे तर त्याच ठिकाणी त्याच वेळी स्विफ्ट डिझायर या वाहनाचा सुद्धा अपघात झाला. सुदैवाने त्या अपघातामध्ये सुद्धा कोणतीही जीवितहानी झाली नाही. गेल्या अनेक दिवसांपासून सोलापूर पुणे महामार्गावर रस्त्याचे काम चालू असून या ठिकाणी सुरक्षेसाठी आवश्यक ती उपाययोजना, रस्ते कामाचे बोर्ड लावणे आवश्यक असताना सुद्धा लावलेले नसल्यामुळे गेल्या आठ ते दहा दिवसांपासून या ठिकाणी अनेक अपघात झालेले दिसून येत आहेत. या अपघातात सर्वस्व जबाबदार रस्ते कॉन्ट्रॅक्टरच असल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी अपघात वाहनधारकांची आहे. एकीकडे केंद्र सरकार रस्ते अपघात कमी करण्यासाठी कोट्यावधी निधी खर्च करून उपाययोजना, जनजागृती करत असताना दुसरीकडे रस्ते कॉन्ट्रॅक्टरच्या हलगर्जीपणामुळे अपघाताचे सत्र सुरूच आहे.